नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता निघालो आहे बघा, आज जॉबवर नाही गेलो, तर तब्येत पण बरोबर ना आणि आज आपला बड्डे आहे, तर happy birthday to you मी. आणि मित्रांनो, आता जातोय तो म्हणजे दवाखान्यात. 2-3 दिवसापासून बरं नव्हतं वाटत, बोललो होईल बरं होईल बरं करत राहिलो. तर आज मित्रांनो वेळ जायची आली, ती म्हणजे दवाखान्यात जायलाच पाहिजे. कामापेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे, कारण आपण चांगले असाल तर आपण काम जास्त करू शकतो. तर त्यामुळे आता कसला न वाट पाहता आपण पटापट दवाखान्यात जायला निघूया. तर तो आता आज आहे तो म्हणजे सोमवार आणि आपल्या इथे आपल्या महादेवांचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात जाऊन येऊया पटकन. आता मी आपल्या रूमपाशी आहे आणि पटकन मंदिरात जाऊ, पाय वगैरे पडू आणि पटापट आपण दवाखान्यात जायला निघू. आणि आज कसा एन्जॉय होणार आहे तो आपण बघणार आहोत. आज घरी नाही, गेल्या वर्षी तुम्ही ब्लॉग बघितला असाल आपला बड्डेचा, तेव्हा घरी होतो आणि यावर्षी मी घरी नाही, त्यामुळं आता आपले फ्रेंड्स वगैरे काय भेटणार नाहीत. तर आता जे रूममध्ये फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत एन्जॉय करायचा. तर पटापट पटापट मित्रांनो जाऊया आपण, चला इथं मंदिरात जाऊया. तर काही आता बाहेर बसले आणि बाहेरचं वातावरण बघू शकता. दररोज काही बघायला भेटत नाही, कारण सकाळी जातो कामावरती, आपण संध्याकाळी येतो डायरेक्ट. त्यामुळे आपल्याला जाताना फक्त सकाळ दिसते, रात्र काही दिसतच ना आपल्याला. आणि आता भेटले ते संध्याकाळ बघायला. खूप भारी वातावरण आहे गाईज. तर आता मित्रांनो जेवण झालं आणि भांडी घासा, आपला भांडी घासायला चालला आणि मस्त मी आणून झोपलो. आता जेवण झाल्यावर बसलोय जरा, आता झोपू थोड्या वेळातच. तर चला मित्रांनो, गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर शेअर नक्की करा. बाय.